मी मागील 10 ते 12 वर्षापासून केळीची शेती करत आहे आणि आज मी तिला माझ्याकडे 4 ते 5 एकर शेती केळीची आहे आणि दरवर्षी मी नवीन लागवड करत असतो. मी यावर्षी Mahadhan कंपनीच्या सोल्युटेक या खताची केळी पिकासाठी ट्रायल घेतलेली आहे. Mahadhan कंपनीच्या सोल्युटेक या खताच्या 3 ग्रेड आहेत, ग्रेड 1, ग्रेड 2, ग्रेड 3. पहिली ग्रेड वापरल्यामुळे माझ्या केळीची चाकी वाढ चांगली झाली आणि पानाची लांबी वाढली, त्यात रुंदी वाढली आणि त्यामुळे हिरवेगारपणा भरपूर आला असा. दुसरा ग्रेड वापरल्यानंतर हे केळी बुंद्याची साईज आमच्या प्लॉटपेक्षा 6 ते 7 सेंटीमीटरनी वाढून आली आणि दोन पानांतले अंतर तेही आमच्या प्लॉटपेक्षा वाढून आलं. दुसरी ग्रेड वापरल्यामुळं केळीची वेल योग्य वेळेवर झाली आणि आमचा म्हणजे फार्मर प्रॅक्टिसची एक 15 दिवस उशीर झाली. सोल्युटेकची तिसरी ग्रेड वापरल्यानंतर ह्या दोन पाण्यातील अंतर हे लांब वाढून आलं, त्यामुळं केळीची लांबी वाढली, जाडी वाढली आणि टोटली घड असा सिलेंड्रिकल आढळून आला. हे सर्व पाहता केळीच्या घडाचे वजन 5 किलोनी वाढीव मला मिळणार आहे आणि एकरी 1300 झाडे बसतात. 1300 गुणिले 5 किलो 6.5 टन उत्पन्न मला वाढून मिळणार याची खात्री आहे. आजचे रेट 17 रुपये किलो आहे. 17 गुणिले 6.5 टन तर 1,10,000 रुपये मला अधिकचे वाढून मिळणार याची मला खात्री आहे. आणि ह्या Mahadhan खताच्या सोल्युटेकच्या वापरामुळं माझ्या ट्रायल प्लॉटचे 80% माल हा एक्सपोर्ट होईल याची माझ्या खात्री आहे. आणि त्याचबरोबर आमच्या फार्मर प्रॅक्टिसचे 50% ते 55% आसपास एक्सपोर्ट होईल. हे Mahadhan banana Solutek special वापरल्यामुळं माझ्या केळी पिकामध्ये इतर कुठल्याही अन्नद्रव्याची टाकण्याची गरज पडलेली नाही. हे सर्व पाहता माझे सर्व केळी पीक उत्पादकांना अशी विनंती आहे की आपण सर्वांनी महाधनचे केळी सोल्युटेक हे अवश्य वापरावं.